ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण रेल्वे स्थानकाजवळील रस्त्यावरून उरण शहराच्या दिशेने जाणाऱ्या क्रेटा कारने रिक्षा आणि स्कूटीला धडक दिल्याने 15 मे रोजी अपघात झाला. या अपघातात तिघे जण जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. या अपघातात रिक्षाचालक सूरज ठाकूर, देव ठाकूर आणि स्कूटी चालक सोहेल सोंडे हे जखमी झाले आहेत. उरण परिसरात काही दिवसांपूर्वी एका कारने बरल दाम्पत्याचा बळी घेतल्याची घटना ताजी असतानाच बुधवारी सकाळी आणखी एका अन्य कारने एक रिक्षा आणि दोन दुचाकींना धडक दिली. या अपघातात तिन्ही वाहनातील तीन जण जखमी झाले आहेत. उरण पनवेल मार्गावरील रेल्वे स्थानकाजवळच बुधवारी सकाळी 10:30च्या सुमारास हा अपघात झाला. यात रस्त्यावरून भरधाव उरण शहराकडे निघालेल्या एका सफेद रंगाच्या कारने एक रिक्षा आणि दोन दुचाकी अशा तीन वाहनांना एकाच वेळी धडक दिली. या भीषण अपघातात तीनही वाहनातील तिघेजण जखमी झाले आहेत. या अपघातात रिक्षा आणि दोन दुचाकी उडून थेट रस्त्याबाहेर उलटल्या आहेत. तिन्ही वाहनांचे या अपघातात मोठे नुकसान झाले आहे. अपघात कसा आणि कशामुळे झाला याची माहिती उरण पोलिसांकडून घेतली जात आहे. महिन्याभरापूर्वी जय घरत याने बरल दाम्पत्य आणि 3 वर्षाच्या मुलीला कारने चिरडले होते. त्यानंतर कारने रिक्षासह दोन दुचाकींना उडवण्याची ही दुसरी घटना आहे. नवी मुंबई उरण ही रेल्वे सेवा सुरू झाल्याने उरण बोकडविरा या रस्त्यावर वेगाने ये जा करणाऱ्या वाहनांची व त्यामुळे होणाऱ्या अपघातांची संख्या लक्षणीय वाढली आहे.